देशाची लोकशाही टिकवण्याच्यासाठी कष्ट करायला तयार असलेले तुम्ही बंद बघितले आजचा हा मोर्चा मला काही जुन्या गोष्टी याचा अडचण करून देतो मला असं एकोणीसशे अठ्याहत्तर एकोणऐंशी या काळात महाविद्यालयामध्ये शिकत असताना संयुक्त महाराष्ट्रात प्रशास असे मोर्चे निघायचे आणि काळा घोदा आणि त्याचा परिसर तिचे मोर्चे

त्याची आचरण होती आज एक महत्वाचा विषय आपण हजर घेतो आपण स्वतःसाठी काही वाटत नाही आपण एवढंच म्हणतो की लोकशाहीमध्ये संविधानानं जो अधिकार वा वा रसिया सर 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 सामान्य माणसात संसदीय लोकशाही यावरचा विश्वास याला धक्का बसतो आज अनेक ठिकाणी लोक अस्वस्थ आहेत असा या ठिकाणी उत्सवराव जानकर सोलापूर तिथल्या आमदारांनी त्यांचा अनुभव तुम्हा सगळ्यांच्या समोर सांगितला त्याचा फर्च की सत्तेचा गैरवापर सरकार केला जातो आणि याला तो द्यावं लागेल राजकीय मतभेद असू शकतात निवडणुकीमध्ये संघर्ष असू पण या सगळ्या गोष्टी विसरून आम्हाला एक व्हावं लागेल आणि या देशाचा मतांचा अधिकार लोकशाहीचा हा अधिकार हा दर्शन करणं हेच आमचं कर्तव्य आहे हा दृष्टिकोन ठेवून आपण आज या ठिकाणी निर्धार केला उपलब्ध काही ठिकाणी काही लोकांनी तक्रारी केल्या काही ठिकाणी सांगण्यात आलं की सनावट आधार कार्ड हे मिळत माहिती दिली कलेक्ट करण्यासाठीच सिद्ध करून द्या हे आव्हान आलं जेव्हा दाखवला आणि हे दाखवून हा आरोप सिद्ध ज्यांनी केला त्याच्यावर गुन्हा दाखल केला खोचा जे आहे ते सांगण्याचा सा, सिद्ध करण्याचा सा, फळेचा कुणी केला तर त्याच्यावर गुन्हे दाखल होतात याचा अर्थ हे शासन या सगळ्याला संरक्षण द्यायचं पासपराव करत आणि त्यामुळं तुमची माझी ही जबाबदारी आहे काही करा पण आम्ही हा मतदानाची कमी खालणारी चोरी आहे ती चोरी आम्ही थांबवणार आज या ठिकाणी इथून जाताना आपल्याला आज निकाल घ्यायचा आहे आम्ही अनेक पक्षात पक्षात आहोत विचारधारा वेगळी आहे कधी मजबी असतात पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असते मताचा अधिकार हा शिकवायचा असते तर तुम्हाला मला एक व्हावं लागेल मी तुम्हाला खात्री खात्री देतो आज व्यासपीठावर असलेले सगळे नेते आणि सरकारी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही असा निकाल घेतला काय परची किंमत देऊ पण ही चोरी थांबवू आणि या देशाची लोकशाही तिकड कशी याची खबरदारी घेऊ एवढंच या ठिकाणी सांगतो आणि जय महाराष्ट्र अशाच नवनवीन अपडेट्स साठी डिजिटल कोल्हापूर चॅनल ला सबस्क्राईब करायला विसरू नका